प्रकाश पाटील साहेब, नक्की सॉरी कपिल पाटील साहेब, काय सांगाल ज्या पद्धतीने हा संघर्ष उभा राहिलेला आहे, सर्व लोकप्रतिनिधी असतील, राजकीय पक्ष असतील, यांचा सुद्धा त्याला पाठिंबा मिळतोय, परंतु अशा परिस्थितीमध्ये ठाण्यातील कचरा भिवंडी तालुक्यात टाकून इथे जो अन्याय केला जातो, नक्की आपली भूमिका काय राहणार आणि काय या लढ्याला आपण पाठिंबा द्याल?
संपूर्ण देशासाठी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन होत्या, एक ठराविक तारखेपर्यंत प्रत्येक महापालिकेने आपला आपला घनकचरा व्यवस्थापनाचा प्लांट टाकून ती व्यवस्था लावावी अशा प्रकारच्या सूचना होत्या. त्याला अनेकदा मुदतवाढ दिली. कुठल्याही महापालिकेने निदान ठाणे जिल्ह्यातल्या तरी ह्यामध्ये हिरिरीने सहभाग देऊन घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था केलेली नाही, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला. आता ठाण्याचा कचरा जर भिवंडीच्या ग्रामीण भागामध्ये येत असेल तर ग्रामीण भागामध्ये शंभर टक्के आंदोलन उभं राहणार. या ग्रामीण भागाची नाही, आपल्या महाराष्ट्राची देशाची परंपरा अशी आहे की शेजारच्याचा कचरा थोडासा झाडून आपल्याकडे आला तरी भांडणं उभी राहतात. तर ठाण्याचा कचरा इथं येऊन जर आपल्या आरोग्याशी खेळ होत असेल तर निश्चितपणाने इथल्या भूमिपुत्रांनी जो आंदोलन उभं केलेलं आहे ते योग्य आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, Central Pollution Control Board, State Pollution Control Board ह्यांच्या गाईडलाईन की कुठेही डम्पिंग ग्राउंड करायचं असेल किंवा घनकचरा व्यवस्थापनाची विल्हेवाट लावण्याचा प्लांट टाकायचा असेल तर एक किलोमीटरच्या परिसरामध्ये गावं असायला नकोत, रहिवासी गावं असायला नकोत.
ठाणे महानगरपालिका.
आणि इथे बारा गावं ही एक किलोमीटरच्या आत येतात. आमच्या सहकार्याने हायकोर्टात पिटिशन टाकलेली आहे, त्याची उद्या तारीख. निश्चितपणाने हायकोर्ट त्याला स्थगिती देईल, पण हायकोर्टाने स्थगिती नाही दिली तर हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या चिन्हावर नाही. मी आता प्रकाश पाटील मी इथं आहे, प्रकाश भोईर आहे, अजून सगळ्याच पक्षाचे नेते विश्वनाथ पाटील साहेब कुणबी सेनेचे प्रमुख आहेत. माझ्या पक्षाचा पाठिंबा आहे, माझ्या पक्षाचा पाठिंबा आहे. मी भाषणात सांगितलं की असं पाठिंबा कोणी देऊ नये, आपण भूमिपुत्र म्हणून ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. का शेवटी मग मुद्दा असा येतो की एखाद्याला पुढे गेला की मग तो पुढे जातो, आपण मागे हटा. हे आंदोलन असं नको. भूमिपुत्रांनी त्यांची ताकद नवी मुंबई महापालिकेला, नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देताना भूमिपुत्रांची ताकद दिसलेली. भूमिपुत्र जर संघटित झाला तर काय करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण ते आहे. आणि पुन्हा एकदा ह्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड करून भूमिपुत्रांना संघटित करण्याचं काम राज्य सरकारच्या एका निर्णयामुळे झालेलं आहे. आज संघटित झालेला भूमिपुत्र शंभर टक्के इथून डम्पिंग ग्राउंड हटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगितलं की अशाच प्रकारे संघटित राहून ह्या आंदोलनाची धार सतत आज आहे तशी ठेवून आपल्याला ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. पण सतत आंदोलन करणं हाही मार्ग नाही, कायदेशीर दृष्टिकोनातून ही लढाई आपण लढतो. त्याचबरोबर राज्य सरकारच्या सन्माननीय ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगरविकास खाते आहे.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही या ठाणे जिल्ह्याकडे लक्ष आहे. हे दोन्ही नेते निश्चितपणाने ठाणे जिल्ह्याला न्याय देतील, चर्चेतनं सुद्धा हा प्रश्न सुटेल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे. माझी आपल्या माध्यमातून ठाणे महापालिकेच्या नेतृत्वाला, जे कोणी त्या ठिकाणी आज ठाणे महापालिका हँडल करते त्यांना माझी अशी सूचना आहे की आपण आपल्याकडे एखादी जागा आरक्षित करावी आणि त्या ठिकाणी ठाण्याचा कचरा ठाण्यामध्येच टाकून त्याच्यापासून खत तयार करा, वीज तयार करा, हे प्रकल्प तुम्ही तुमच्या स्तरावर उभे करून आम्हाला त्रास होणार नाही याची खबरदारी घ्या. याचे दोन पार्ट आहेत. इकडे आता रेनायसन प्रोजेक्ट आहे, हे जर बंद झाला तर जवळजवळ चार पाच हजार लोकांच्या रोजगाराचा प्रश्न, दहा हजार लोकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होईल. आजूबाजूला जी शेती आहे, उद्या येणाऱ्या दिवसामध्ये काही प्रोजेक्ट यायचा असेल तर ह्याचा वास बघून त्या प्रोजेक्ट इथं प्रोजेक्ट करायला कोणी येणार नाही आणि जमिनीचे भावही निम्म्यावर येतील. या सगळ्या गोष्टी निश्चितपणाने राज्य सरकार विचारात घेईल आणि जी भूमिका भूमिपुत्रांनी घेतलेली आहे त्या भूमिकेच्या भूमिकेला पाठबळ देऊन ह्या डम्पिंग ग्राउंडला स्थगिती देतील असा मला विश्वास आहे.
ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये ठाण्यातलाच कचरा टाकत असताना ठाणेकरांनी विरोध केला, त्याचं कारण देताना त्यांनी आरोग्याचा आमचा इथं ऱ्हास होईल असा मुद्दा उपस्थित केला.
साहेब, ही मालकी, साहेब, ही मालकी.
मग या ठिकाणी जी लोक राहतात त्या बाबतीत ठाणेकरांचं मत हे जी
मला मला असं वाटतं की या प्रश्नाचंच उत्तर आहे, जर ठाणेकरांच्या आरोग्याला बाधा येत असेल तर मग इथं राहणारी ही माणसंच आहेत. ठाण्यात माणसं राहतात, इथं माणसं राहत नाही का? आरोग्य सगळ्यांचं सुस्थितीत ठेवणं हे राज्य सरकारच्या राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे.
साहेब, मी काय म्हणतो, ही जी जागा आहे ही जागा मालकीची आता ठाणे महानगरपालिकेची झालेली आहे.
आणि म्हणून
उद्या जर या ठिकाणी हा जर प्रकल्प रद्द झाला तर दुसरा प्रकल्प या ठिकाणी कुठला यावा किंवा याच्या ठिकाणी काय करावा किंवा ग्रामपंचायतला परत द्यावी जागा, यासाठी आपली भूमिका काय असणार?
हे आता आता बघा, आता असं आहे, त्याच्यासाठी ते सांगण्यासाठी मी अधिकृत माणूस नाही. जरी ठाणे महापालिकेच्या नावावर ही जागा झाली असेल तरी त्याला काही फरक पडत नाही. मागे दोन हजार दोनला दापोड्याच्या डोंगरीमध्ये असंच भिवंडी महापालिकेला जागा अठरा एकर वर्ग केली होती आणि त्यांचा डम्पिंग ग्राउंड तिथे येणार होता. त्या संघर्ष समितीचा अध्यक्ष त्यावेळेला मीच होतो. मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे मला सर्व पक्षाच्या नेत्यांनी अध्यक्ष केलं होतं आणि आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड बंद करायला लावलं. आज जागा कोणाच्या मालकीची मला माहीत नाही, पण त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड नाही. आज इथे दुसरा प्रकल्प कुठला आणायचा तो जागेचा मालक ठरवेल किंवा राज्य सरकार ठरवेल. आता ठाणे महापालिका नुसती जागा घेऊन इथं कशाला ठेवेल? राज्य सरकारला सांगणार आमचे पैसे परत द्या, तुमची जागा परत घ्या. खरं तर ही जर गुरचरण असेल तर गुरचरण जागेवर अशा प्रकारचं काही करताच येत नाही. गुरचरण जागा वर्ग पण होते आणि ती जर डम्पिंग ग्राउंडसाठी वर्ग झाली असेल तर तिथेही कायदेशीर दृष्टीने हा प्रश्न एक निर्माण होतो. कारण गुरचरणीची जागा आपल्याला सार्वजनिक कामासाठी सुद्धा मागून वर्ग करता येत नाही. राज्य शासनाची असेल, सातबाऱ्यावर महाराष्ट्र शासन असेल तर ती जागा वर्ग होते. गुरचरणची जागा ही गुराढोरांसाठी चरण्यासाठी जागा असते, त्याच्यामुळे ते आरक्षण ते त्यांचं आहे.
ही ही सुद्धा कायदेशीर बाब तपासून पाहणार.
ठाणे महापा महापालिका डोल्यावर पट्टी बांधून बसलेले आहेत आणि तुमच्यासारखे बलाढ्य नेते याच्यामध्ये उतरलेले आहेत, तर लवकरात लवकर निर्णय लागेल का या डम्पिंग ग्राउंडचा?
आम्ही कोणी बलाढ्य नाही. मी मगाशी सांगितलं की ताकद जी आहे ती संघटित भूमिपुत्रांची आहे. आम्ही त्यांच्यामुळे आहोत. आम्ही आज ज्या स्टेजवर बसलो, समोर जनता बसली म्हणून आम्ही स्टेजवर. समोर जनताच नसती तर आमच्या स्टेजवर बसण्याला काही किंमत नाही. आणि म्हणून हा संघटित लढा आहे, सर्व भूमिपुत्रांचा लढा आहे, सगळ्यांच्या ताकदीचा लढा आहे. निश्चितपणाने याच्यात यश येईल.
ओके, धन्यवाद.
आणि